नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात परवा निधन झाल्यानंतर राज्य सरकारनं राज्यात 28, 29, 30 असा 3 दिवस दुखवटा जाहीर केला होता आणि त्या दुखवटा जाहीर केल्याच्या कारणामुळं राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितीच्या ज्या निवडणुका 5 फेब्रुवारीला त्या निवडणुकीसाठी मतदान होणार होतं आणि 7 फेब्रुवारीला मतमोजणी, त्या तारखात बदल केला आहे. आता नवीन कार्यक्रमानुसार 7 फेब्रुवारीला मतदान होईल तर 9 फेब्रुवारी रोजी हे झालेल्या मतदानाची मतमोजणी होणार आहे. तसं पाहिलं तर संपूर्ण म्हणजे ज्या 12 जिल्हा परिषदामध्ये जिल्ह्यात निवडणुका सुरू आहेत आणि 125 पंचायत समिती गणात निवडणूक सुरू आहेत, त्या गटात आणि गणात 28 तारखेच्या सकाळ म्हणजे साधारण 10-11 वाजल्यापासूनच प्रचार थंड झालेला होता. सर्वत्र राज्यातच दुःख म्हणजे शोक, राज्यावर शोककळा पसरली असल्यामुळं उमेदवारांनी आपला प्रचार थांबवला होता. काही काही ठिकाणी 28 तारखेला सकाळी प्रचाराचा नारळ किंवा प्रचारसभा होत्या, त्या प्रचारसभा किंवा ह्या शोकसभेत त्याचं रूपांतर झालं आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कुठल्याही पक्षाची ती सभा असो तेथे श्रद्धांजलीच वाहण्यात आली. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव या तालुक्यात सर्वाधिक जिल्हा परिषदेचे गट आहेत. धाराशिव जिल्ह्यात 12 जिल्हा परिषदेचे गट आणि 24 पंचायत समिती गण आहे. तर लोहारा तालुक्यात फक्त 4च जिल्हा परिषदेचे गट असून 8 पंचायत समिती गण आहेत. आणि विशेष बाब म्हणजे लोहारा तालुक्यातील चारही गट महिलांसाठी राखीव आहे. लोहारा तालुक्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी पुरुषांना संधीच नाही आहे. लोहाऱ्यातील 2 गट हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. एक गट OBC प्रवर्गासाठी राखीव असून एक गट अनुसूचित जातीसाठी आहे. लोहाऱ्यामध्ये काणेगाव आणि माखणी गटातील निवडणुकीकडे जसं लोहारा तालुक्याचं आहे तसं जिल्ह्याचं पण लक्ष आहे. या दोन्ही ठिकाणी चौरंगी लढत होत आहे. माखणी गटात जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या, माजी जिल्हा परिषद सभापती अशोकराव जवळगे यांच्या सुनबाई आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते असलेल्या दीपक जवळगे यांच्या पत्नी इथून लढत आहे. तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहिलेले, जिल्हा परिषदेमध्ये काम केलेले अशा राहुल पाटील सास्तुरकर यांच्या पत्नीबरोबर त्यांची लढत होणार आहे. पण या दोघीतच ही लढत नाही, तर अजून 2 उमेदवार आहेत. या चौरंगी लढतीकडं जिल्ह्याचं लक्ष राहणार आहे, कारण जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. कानेगाव गटात पण हीच स्थिती असून इथं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे युवक नेते आनंद पाटील यांच्या कुटुंबातील महिला या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या उमेदवार असून इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानेही आपले उमेदवार उभे केलेले आहे. तर इथं राष्ट्रवादी पक्षानं उमेदवारी न दिल्यामुळं शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी भांडणारे पीक विम्याचे तज्ज्ञ मानले जाणाऱ्या अनिल जगताप यांच्या पत्नी पण या मतदारसंघातून लढत आहे.
इकडं <clears throat> धाराशिव जिल्ह्यात जे 12 मतदारसंघ आहेत त्या सर्व 12 जिल्हा परिषद गटात मिळून 4 जिल्हा परिषदेचे माजी सदस्य निवडणूक रिंगणात आहेत आणि त्यातही तेर हा जो जिल्हा परिषद गट आहे, ज्या गटाकडं संपूर्ण महाराष्ट्राचं आणि धाराशिव जिल्ह्याचं पण लक्ष आहे, या गटातून नको नको म्हणत भाजपनं नको नको म्हणणाऱ्या लोकसभा निवडणूक हरलेल्या आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी डॉक्टर माजी मंत्री ज्येष्ठ नेते डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या सूनबाई अर्चना राणा जगजितसिंह पाटील या भाजपच्या उमेदवार आहेत. तर तेरचे माजी सरपंच महादेव उर्फ मुन्ना खटावकर यांच्या पत्नी ज्या की माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, या तेर गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसच्या उमेदवार आहेत. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्य युवती अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्या सक्षणा सिद्धराम सलगर या पण इथून निवडणूक लढत आहे. या तिघीतील तिरंगी लढत चुरशीची होणार हे निश्चित आहे. तर तिकडं बेंबळी या गटातून मूळचे तुळजापूर तालुक्याचे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे महेंद्र धुरगुडे हे भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार या पक्षाच्या महायुतीकडून उमेदवार आहे. महेंद्र धुरगुडे यांना मतदारसंघात तसा उपरा उमेदवार म्हणून विरोध होत असला तरी ते अनुभवी राजकारणी असल्यामुळं येथील लढत चुरशीचीच होईल असंच दिसतंय. धाराशिव शहराच्या सभोवताली असलेल्या अंबेजोळगे, सांजा आणि वडगाव सिद्धेश्वर या 3 जिल्हा परिषद गट एक वडगाव सिद्धेश्वर हा अनुसूचित जाती महिलासाठी राखीव आहे. दुसरा सांजा हा अनुसूचित जाती पुरुषांसाठी राखीव आहे. तर तिसरा आंबेजोळगे हा सर्वसाधारण महिलासाठी राखीव आहे. त्यामुळं या तिन्ही गटात तसं वातावरण, निवडणुकीचं वातावरण तापू लागलेलं असून सांजा जिल्हा परिषद गटात शिवसेना उबाठा पक्षाकडून धाराशिवचे माजी नगरसेवक राहिलेले प्रदीप घोणे हे उमेदवार आहेत आणि त्यांचा सामना भाजपच्या शिंदे यांच्याबरोबर होत आहे. ही लढत तशी काटेकी टक्कर अशीच होणार आहे हे मात्र नक्की. धाराशिव तालुक्यातील उर्वरित जिल्हा परिषद गटात त्यातही कसबे तडवळे, ढोकी, पळसप या गटातील निवडणुकीकडं सर्वांचं लक्ष लागून राहणार असलं तरी असेल आणि पळसप गटात जरी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या अजित लाकाळांना अगदी शेवटच्या क्षणी तेथे उभे असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष नेताजी पाटील यांच्या शिवसेनेचा AB form काढून घेऊन आणि अजित लाकाळ या मूळ शिवसैनिकाला दिला असला तरी अजित लाकाळांवरच्या विशेष प्रेमामुळे या जिल्हा परिषद गटातून भाजपच्या OBC सेलचे पदाधिकारी असलेले आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या जुन्या मित्रांचे चिरंजीव असलेले राणा जगजितसिंह पाटील यांचे समर्थक मानले जाणारे पळसपचे माजी सरपंच दिलीप मेहत्रे यांची इथं बंडखोरी आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात ही बंडखोरी झाली असून मूळ माजी शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक असलेले राजेंद्र तुपे हे पण निवडणूक रिंगणात आहे. त्यामुळं चौरंगी लढतीकडे पण विशेष लक्ष राहणार आहे. कारण हा OBCसाठी गट राखीव असला तरी नवय OBC म्हणजे कुणबी प्रमाणपत्र असलेले उमेदवार हे अजित लाकाळ असून त्यांना मूळ OBC कसं सहकार्य करतात यावरही येथील भवितव्य अवलंबून असणार आहे. या दोन्ही तालुक्यातल्या जिल्हा परिषद गटाची आपण माहिती जाणून घेतली. त्याचबरोबर कळंब तालुक्यात जी पंचायत समितीचे 16 गण आहेत, त्या 16 गणात कोण कोण उमेदवार आहेत, कोण कुठल्या पक्षाचं कोण अधिकृत उमेदवार आहे याची यादी आपण यासोबत देतो. आज आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.